जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. देहदंडनेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे. सदा शिव चिंतितसे देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, देहदंडनेचे म्हणजे शरीरास शिक्षा दिलेलं महादुःख म्हणजे मोठ्या वेदना आहे. ज्या वेदना असह्य असतात, असे दुःख की आपण सहन करू शकत नाही, तेव्हा आपण परमेश्वराचे चिंतन करावे, राम नाम घ्यावे. सदाशिव म्हणजे शिव महाराज कायम मनामध्ये परमेश्वराचे, त्यांच्या देवदेवांचे नामस्मरण करतात, चिंतन करत असतात. म्हणून आपण सकाळी उठल्याबरोबर मनी रामनाम चिंतन करावे, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेलं आहे. देहदंडनेचे म्हणजे शरीराला झालेली शिक्षा. कोणत्याही कारणाने एखाद्या वेळेस शरीरास झालेली शिक्षा असते, असं घडलेलं असू शकतं एखाद्याच्या आयुष्यात. पण असं झाल्यावर आपण खचून न जाता आपण परमेश्वराची धावा करावे, फक्त परमेश्वराचे नामस्मरण करावे. त्यामुळे आपले सगळे दुःख दूर होईल आणि आपण या संकटातून मुक्त होऊ शकतो फक्त रामनामस्मरणाने. आणि त्यामुळे आपण फक्त देवाचे भजन कीर्तन करावे आणि आपण अशा महामोठ्या दुःखातून, मोठ्या अशा असह्य वेदनेतून मुक्त होऊ शकतो, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण कायम मुखामध्ये रामनाम स्मरण करावे आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावरच जावे. आपल्याला कोणतेही संकट येणार नाही असं श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.